प्रोटेक्शन फंड प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. BSE investor protection fund, invest right future bright, अर्थात योग्य गुंतवणूक, उज्ज्वल भवितव्य आणि सुरक्षित गुंतवणूक. आपला कार्यक्रम बघणारे जे प्रेक्षक आहेत, तर BSE investor protection फंडचं असं म्हणणं आहे की काही शेकडोनी जरी फसवणुकीचे प्रकार जर महाराष्ट्रात कमी झाले तरी हा कार्यक्रम यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्या प्रकारचा फीडबॅक आमच्याकडे येतो त्यात बऱ्याच गोष्टी त्यांनी स्पष्ट केल्या की बाबा आता आम्ही कोणावर विश्वास ठेवत नाही किंवा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर विश्वास ठेवत नाही किंवा अशा कुठल्याही टिप्सच्या आहारी जाऊन आम्ही गुंतवणूक करत नाही. तर हेच या कार्यक्रमाची यशस्वीता आहे म्हणायला हरकत नाही. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपल्याबरोबर सहभागी होत आहेत प्रभानंद पडवळ, अर्थतज्ञ आणि शेअर मार्केट विश्लेषक. आपल्यासोबत आहेत Purvesh Shelatkar, head institutional equities, Monarch Networth Capital Limited. Prabhanand, Purvesh दोघांचंही स्वागत आहे बंदा रुपयामध्ये. प्रभानंद, सुरुवात करायची झाली तर आता ह्या मार्केटची जी सिच्युएशन आहे, जी लेवल आहे, त्याबद्दल काय वाटतं आणि काय ग्लोबल डेटा काय सांगतो?
आता जे मार्केट, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आता जे मार्केटची जी लेवल आहे, तुम्ही 76,000ची जी सेन्सेक्स आहे आणि 23,000ला जे निफ्टी आहे, मला नाही वाटत की तुम्ही जास्त काही डाऊनफॉल इथून बघू शकत, कारण जेवढे काही इव्हेंट होते, बॅड इव्हेंट म्हणा किंवा गुड इव्हेंट म्हणा, ते सर्व काही होऊन गेलेले आहेत. आणि दुसरे आता आपले फक्त एक्सपेक्टेशन आहे अकॉर्डिंग टू डेटा वगैरे, जे USचा जो डेटा आलेला आहे, इन्फ्लेशन डेटा, त्याच्यावरून हे नक्की आपल्याला समजलं आहे की ह्या FY 24मध्ये एक त्यांचा कट येऊ शकतो, एक्सपेक्टेड आहे. आणि भारताच्या दृष्टिकोनातून तुम्ही बघितलं तर भारताचा जो आता IIP data किंवा इन्फ्लेशन डेटा जो आलेला आहे आणि याच्या अगोदर जो GDP data आहे, त्याच्या अनुसरानुसार आता आपल्याला एक्सपेक्टेड जो रेट कट आहे तो Q Q3 25 and 24मध्ये expected आहे. त्याच्या अगोदर तरी काही अजून त्याचा एक्सपेक्टेशन आपल्याकडे नाही, पण स्टेबिलिटी आहे. रिटेल इन्व्हेस्टर हा खूप मोठ्या प्रमाणात पार्टिसिपेट करतो म्युच्युअल फंड थ्रू. तुम्ही बघितलं असाल तर लास्ट जे आता मध्येच जो मोठा फॉल झालेला इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी, त्या रिझल्टच्या दिवशी जर तुम्ही बघितलं, 22,000 करोडची जी इन्व्हेस्टमेंट झाली आहे म्युच्युअल फंड कडून, ती रिटेल SIPची इन्व्हेस्टमेंट होती ॲक्च्युली म्हणाल तर.
आता उच्चांक होता.
येस, उच्चांक होता. तुम्ही जनरली बघाल तर अशा मार्केट, अशा ज्यावेळी काही इव्हेंट्स असतात त्यावेळी फॉल हा मॅक्सिमम फॉल असतो, पण त्याच्यामध्ये पण लोकांनी जर एवढी मोठी SIPची अमाऊंट आली आणि त्या दिवशी इन्व्हेस्टमेंट झाली, हे मार्केटसाठी खरंच खूप चांगली गोष्ट होती. आणि तुम्ही म्हणाल तर आज जी भारताची जी लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या समोर फक्त 3 करोड लोक फक्त SIPमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत. ह्याची जर संख्या पुढे जाऊन भविष्यामध्ये जर याची वाढली तर नक्कीच आपल्याला, आपण कोणावर अवलंबून राहू शकत नाही की आपण म्हणतो प्रत्येकाला आपण FIIवरती अवलंबून, FIIने सेलिंग केली की मार्केट क्रॅश होऊ शकतो. हे जे गोष्टी आहेत ह्याच्यापासून आपण खूप म्हणजे सांभाळू शकतो. पण ह्याच्यासाठी नक्कीच कुठे ना कुठे अवेअरनेस जरुरी आहे आणि तो खास करून टियर 2, टियर 3 ह्या सिटीमध्ये ह्याच्या अवेअरनेसची गरज आहे.
आणि खरंच या आपल्या कार्यक्रमाचं हेच उद्दिष्ट आहे, कारण मला सांगायला नेहमी आनंद वाटतो की काही आदिवासी पाड्यातनं वगैरे पण लोक थोडीशी माहिती मागवत आहेत, कारण एक जागरूकता आहे, एक अवेअरनेस आणि ज्याला आपण म्हणतो की ॲस्पिरेशन असतं, ते फार महत्त्वाचं आहे. पुरुष, मुंबईत पुन्हा पाऊस सुरू झालेला दिसतोय सकाळपासून. तुझी जरा थोडी धावपळ झालेली दिसते पोचेपर्यंत, पण पाऊस भरपूर पडायलाच पाहिजे. पुरुष, ह्या जे लेवल आहे मार्केटची, ज्याला फिअर ऑफ हाईट्स म्हणतात, म्हणजे काही ना बघा उंचीचं एक भीती वाटते, एक कॉम्प्लेक्स असतो, वरती सिंड्रोम असतो, तशी मार्केटला फिअर ऑफ हाईट्स आता वाटते का? कारण आता काय होतं की जसं मार्केट वर जातं तसं परत बेरिश आणि बुलिश हे दोन्ही पॅटर्न मार्केटमध्ये दिसतात, तर फिअर ऑफ हाईट्स वाटते का? आणि कालचं जर मार्केट आपण बघितलं तर स्मॉल कॅप, मिड कॅपनी परत आउट परफॉर्म केले, परत तेजी त्याच्यात लार्ज कॅपपेक्षा जास्त आपल्याला दिसते. काय वाटतं?
सर, तुम्हाला माहिती आहे, मी सध्या पोस्ट जेव्हापासून इलेक्शन रिझल्ट येऊन सरकार स्थापनेची हे झालेली आहे तेव्हापासूनच मी सांगतोय की आता पुढचे 5 वर्ष जरी नाही निदान तरी निदान 2-3 वर्ष तरी काही फरक पडत नाही कोअलिशन गव्हर्नमेंट असल्या कारणाने. त्यामुळे कंटिन्युटी इन पॉलिसी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि लकीली पोर्टफोलिओ अलोकेशनही तसंच राहिलेलं आहे मिनिस्टर्सचं. त्याच्यामुळे it is just showing की बाबा most of the things are going to remain what they were. म्हणजे गडकरी साहेबच इन्फ्रास्ट्रक्चर बघणार आहेत आणि निर्मला सीतारामन मॅडमच जर का फायनान्स बघणार आहेत तर कंटिन्युटीची एक्सपेक्टेशन्स काही चुकीची नाही आहेत.
बरोबर आहे.
आणि त्याच्या पर तुम्ही जर का बघाल तर मुळात निफ्टी रोज नवीन हाय मारतोय. तुम्ही जर का बघाल गेले 4-5 दिवस तर तो भले आणि हाय मारल्यानंतर बऱ्याचशा स्टॉकच्या प्राइसेस अवाच्या सव्वा वरती गेल्यानंतर काही काही ठिकाणी प्रॉफिट बुकिंग होत आहे. म्हणजे माझे जे फेवरेट सेक्टर्स आहेत, कॅपिटल गुड्स म्हणा, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा, पॉवर म्हणा, कारण सगळे याचं कन्झम्पशन वाढत जाते त्या वेळासारखं. परंतु तुम्ही बघाल तर इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये म्हणजे काल परवामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर IRBच्या प्रमोटरनी माल विकला, IRBच्या इन्स्टिट्यूशननी माल विकला, परंतु सगळा माल तो ॲब्सॉर्ब झालेला.
बरोबर आहे.
थोडक्यात काय की नवीन इन्व्हेस्टर आहेत, त्यांना वाटतंय की नाही बाबा, इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये तेजी आहे, त्यामुळे हा स्टॉक ह्या प्राइसला त्यांना वर्थ वाटतं from the 3 to 5 years perspective.
बरोबर. बरोबर आहे.
सांगायचा मुद्दा काय आहे मित्रांनो, की मिड आणि स्मॉल कॅपमध्येच भारताची खरी तेजी आहे, कारण त्याच्यातनंच पुढचे लार्ज कॅप फायदा होतात.
हो.
हे आपण बऱ्याचशा वेळा डिस्कस केले, बऱ्याचशा एक्सपर्ट्सनी हेच सांगितलं आणि ते खरं पण आहे, ते प्रूव्ह झालेलं आहे.
बरोबर. आणि ते प्रूव्ह झालंय.
त्याच्यामुळे तुम्ही याच्यात सेक्टर स्पेसिफिक राहणं महत्त्वाचं आहे. जसं आता ब्रह्मानंदजींनी सांगितलं की बाबा इंटरेस्ट रेट कट आहे तो कदाचित ह्या पूर्ण फायनान्शियल इयरमध्ये एखादा असू शकतो, किंवा RBI तर कट करेल की नाही. तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेसच आपण म्हटलं होतं RBI पॉलिसीच्या जस्ट आधी आपण भेटलेलो की RBI काय करेल असं वाटत नाही तसं, कारण मुळात 1.5-2 महिन्याचा पावसाचा अंदाज घेऊनच RBI काय करायचं तर करेल.
हो. बरोबर, बरोबर आहे.
हा सगळ्यात पहिला मुद्दा. आणि दुसरा, स्टेट बँक ऑफ इंडिया जी भारताची अग्रगण्य बँक आहे, त्यांनी चक्क 75% त्यांचे जे FDचे रेट आहेत ते वाढवलेत. म्हणजे SBI सांगते की तुम्ही रेट कट करा नका करू, आमची असेट लायबिलिटी मॅनेजमेंट ही सांगते.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे रेट कट वगैरेचा फारसा बाऊ न करता, आणि मी परत एकदा रिपीट करतो मित्रांनो, 4 आणे किंवा 8 आणे इंटरेस्ट रेट कट करून तुमच्या आणि माझ्या EMI मध्ये जेमतेम 1000 रुपयाचा फरक पडतो.
हो.
त्यांनी तुमची लाखोची किंवा कोट्यवधीची तुम्ही घेत असणारी घरं किंवा गाड्या याच्यात काहीही फरक पडत नाही.
हो.
तुम्ही मला सांगा, 45,000चा EMI तो 44,000 झाला किंवा 46,000 झाला, तुम्ही गाडी घ्यायची डिसिजन किंवा घर घ्यायची डिसिजन पोस्टपोन करणार आहात का?
नाही.
नाही. आणि जर का तसं असेल तर त्याच्याकडे जास्त बाऊ करायचं नाही.
बरोबर.
ते महत्वाचं आहे का? महत्वाचं आहे.
हं.
परंतु आपल्याला काय बघायचं आहे बाबा, या सेक्टरमध्ये तेजी आहे, हे स्टॉक स्पेसिफिक आहे आणि स्टॉक स्पेसिफिक कळत नसेल तर म्युच्युअल फंडाकडे जायचं. एक अत्यंत पॉझिटिव्ह गोष्ट की बाबा भारतीय जे रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत त्यांची ओनरशिप ही इंडिया भारताच्या टोटल ओनरशिप पॅटर्नमध्ये वाढत चाललेली आहे. FII ownership 18%च्या खाली गेलेली आहे आणि आपली रिटेल ओनरशिप 5% वाढवली.
हो.
हा NSEचा डेटा सांगतो 31 मार्च.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपण डेटाचे गुलाम आहोत, तुझं आवडतं वाक्य.
आपण डेटाची गुलाम आहोत, बिलकुल फेवरेट वाक्य आहे सर आपलं.
SBIबद्दल तू म्हणालास, SBIबद्दल सांगायचं म्हणजे अनेक देशांच्या GDPपेक्षा जास्त SBIची बॅलन्स शीट आहे.
हो.
इतकी मोठी बँक आपली आहे. PSU बँकमध्ये पण भरपूर तेजी आपण पाहिलेली आहे. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी, शनिवार सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. मार्केट सुरू झालं आहे. सेन्सेक्स 110 अंकांनी वरती आहे, तर निफ्टी 35 अंकांनी वरती. अर्थात जस्ट सुरुवात आहे आणि त्यामुळे आपल्याला फारसं त्यातनं क्यूज आत्ता मिळत नाही आहेत. आज आपल्यासोबत आहेत प्रभानंद पडवळ आणि पूर्वेश शेलटकर. प्रभानंद, हे जर आता पूर्वेशजींनी सांगितलं की IRBचं ब्लॉक डील झालं, भरपूर ब्लॉक डील्स होत आहेत आता, म्हणजे QIP जवळजवळ एक 100 ते 120 QIP मार्गावर आहेत. ह्याचा गुंतवणूकदारांनी, सामान्य गुंतवणूकदारांनी काय बोध घ्यायचा असतो? म्हणजे ही पॉझिटिव्हली घ्यायची असते की ब्लॉक डील होत आहेत ती सक्सेसफुल होत आहेत किंवा QIP येत आहेत आणि सक्सेसफुल होत आहेत, गुंतवणूकदारांनी काय मानसिकता दाखवायची याच्यात?
सर्वांनी एक लक्षात घ्यायचं आहे की ब्लॉक्स डील जे पण असतात ना, एखादी इन्स्टिट्यूशन आहे ना, प्रत्येक त्याला कुठे ना कुठेतरी एक ग्रोथ दिसतो म्हणून त्या कुठल्या तरी कंपनीमध्ये तो इन्व्हेस्ट करतो. ज्यावेळी त्याला त्याच्यामध्ये पोटेन्शियल असतं त्यावेळी तो गुंतवणूक करतो आणि त्याला ते रिटर्न जे एक्सपेक्टेड होतं ते रिटर्न त्याला मिळाल्यानंतर त्याला असं वाटत असेल की आता आपल्याला हे रिटर्न घेऊन बाहेर निघून दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायचं.
हो
त्यावेळी नॉर्मली हे तुम्हाला ब्लॉक डील्स दिसतात. कुठली तरी इन्स्टिट्यूशन एक आपला एक चंक असतो जो इन्व्हेस्टमेंटचा, तो तिथे विकतो आणि दुसऱ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतो. ते पैसे काही जाऊन तो बँकमध्ये ठेवत नाही, हे नक्कीच असतं.
हो
ओके. दुसरी गोष्ट, जसे पूर्वेश सरांनी जे बोलले की IRB बद्दल, IRB हा स्टॉक मी स्पेसिफिक ह्याच्यासाठी मी म्हणतोय की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये मे बी तो 5% किंवा 10% ठेवा पोर्टफोलिओच्या साईजप्रमाणे. त्याचं कारण हे आहे, पहिलं IRBमध्ये असं होतं ना की ज्या पद्धतीने आपण म्हणायचो की आपल्याला चलान वगैरे जे होतं त्याच्यामध्ये काही नाही लिकेज असतील हे ते वगैरे, पण आता ते नाही.
हो
आता फास्ट ट्रॅक आल्यामुळे डायरेक्ट पैसे जातात त्यांच्या अकाउंट्सला.
हो बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे कुठे ना कुठे ह्याचा फायदा हा ना तुम्ही प्रत्येक डायरेक्टली त्या कंपनीला होतो आणि तुम्हाला ह्याच्यातून 3x 4x हा नक्की तुम्हाला इन फ्युचर तुम्हाला हा स्टॉक तुम्हाला अशा पद्धतीचे जे इन्फ्रास्ट्रक्चर स्टॉक आहेत, ओके, हे नक्कीच तुम्हाला देऊ शकतात.
हो,
पण एक नक्कीच आहे, तुमच्या पोर्टफोलिओच्या 5 ते 10% हा तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये हा ह्याच्यापेक्षा जास्त वाढवण्यामध्ये पण काही अर्थ नसतो, यात लिमिट ठेवलं पाहिजे.
एवढं लिमिट त्याच्यात ठेवायला हरकत नाही.
दुसरी गोष्ट, तुम्ही जे ब्लॉक डील्सबद्दल आता तुम्ही प्रत्येक वेळी बघत असाल की ब्लॅकस्टोन किंवा आणखी कितीतरी अशा ज्या अग्रगण्य कंपन्या आहेत बाहेरच्या, ओके, त्या कुठल्या नाही कुठल्या तरी कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतात. मध्येच तुम्ही बघितलं असेल अवान्से, आधार हाऊसिंग या बऱ्याच कंपन्यांमध्ये ज्यावेळी DHFLचा ज्यावेळी हे झालेलं काही कारणानुसार, ओके, तर त्यावेळी त्याने दोन कंपन्या विकल्या.
हो,
त्याच्यामध्ये जे इन्व्हेस्टर होते, हे इन्व्हेस्टर ब्लॅकस्टोन किंवा हे मोठे होते.
एवढे मोठे होते. मला वाटतं आधारचं हे पण आलं ना, IPO पण आला आत्ताच.
हो, आधा IPO नक्की IPO हा का असतो सर, की ज्यावेळी त्याने जी फंडिंग केलेली असती त्याला त्याच्यातला तो स्टेक त्याला विकून परत त्याचे पैसे त्याला पैसे मिळवायचे असतात, रिटर्न मिळवायचे, त्यावेळी हे अशा प्रकारचे ब्लॉक डील्स होतात किंवा IPO through त्यांचे पैसे वापस परत घ्यायचे असतात.
हो, मोठ्या फंडला. हो, बरोबर आहे. पूर्वेश, एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट एव्हिएशनबद्दल बोलताना मला एक किस्सा आठवला, म्हणजे तुलाही तो आठवत असेल. 2000मध्ये GMRला हैदराबाद एअरपोर्टचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं होतं, तेव्हाही चंद्रबाबू नायडू तिथे सत्तेत होते. अप्रतिम एअरपोर्ट 2008ला तो पूर्ण झाला आणि तो देशातला पहिला आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट होता आणि AR रेहमाननी त्याचं ओपनिंग सॉन्ग हे केलेलं होतं त्या एअरपोर्टच्या उद्घाटनाला. सांगायचा मुद्दा, त्यानंतर चंद्रबाबू सत्तेत राहिले नाहीत, GMRचे पण भरपूर त्यांना प्रॉब्लेम्स होते आणि आता अनेक वर्षांनी म्हणजे 2024मध्ये आपण जर बघितलं तर चंद्रबाबू हे राममोहन नायडू एव्हिएशन मिनिस्टर आहेत. चंद्रबाबू पुन्हा पॉवरमध्ये, GMR एअरपोर्ट्सही आता म्हणजे त्यांनी सगळे त्यांचे डेट वगैरे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत. ती कंपनी चांगली चालली आहे. अर्थात AR Rahman तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे आहेत. हा सगळा योग पुन्हा जुळून आला आणि हे एव्हिएशन मिनिस्टर आलेत. आणि काल राममोहन नायडूंनी जी पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी म्हटलं की अफोर्डेबल एअरलाईन्सवर आमचा जास्त स्कोप राहील. एव्हिएशन इंडस्ट्री ही गुंतवणूकदारांच्या दृष्टीने कशी आहे?
सर, जर का तुम्ही ते स्टेटमेंट द्याल तर माझ्या मते that is not very positive for aviation stocks.
हां,
सिम्पलचं गणित आहे सर. अफोर्डेबल म्हणजे काय, की बाबा तुम्हाला समजा तुम्हाला माहिती आहे रेल्वेचं ट्रेनचं तिकीट किंवा इव्हन हा आपला सीलिंग जेव्हा बनत होता तेव्हा त्याच्या टोलवरनं महाराष्ट्र शासनाचे काही डिस्कशन झाले होते, ते आपल्याला वृत्तपत्रातनं आपण सगळ्यांनी वाचले असतील की ते टोल 200 ठेवायचा, 250 ठेवायचा का 150 ठेवायचा.
हो, बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये अफोर्डेबिलिटी हा फॅक्टर जो होता तो फार महत्त्वाचा होता की तुम्ही एखाद्या ट्रकला किंवा व्हेकलला तो टोल असाच्या अवाच्या सव्वा ठेवता कामा नाही की ज्यांनी माणसं ट्रॅव्हलच करणार नाहीत त्याच्यावरनं, रादर दॅन तो जो लांबचा रस्ता आहे तोच बरा पडेल.
करणार नाहीत. हो,
तर त्याच्यामुळे सर जर का अफोर्डेबल लेवलला प्लेन्स उडायला लागले तर ते उत्तम आहे तुमच्या आमच्या ग्राहकांसाठी, परंतु ते त्या ॲव्हिएशन कंपनीसाठी जर का फ्युएल प्राईस खालती आल्या तर काही हरकतच नाही आहे.
हां,
म्हणजे फॉर एक्झाम्पल आता डिस्कशन चालू आहे की GSTच्या मध्ये गॅस आणि ॲव्हिएशन टर्बाईन किंवा नॉर्मल आपलं पेट्रोल येईल का?
हो, 20 जूनला GSTची मीटिंग आहे कौन्सिलची.
हां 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 ते हो, तर ते जर का तसं काही होत असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, कारण मग तुम्हाला ती फिक्स कॉस्ट माहिती आहे आणि त्याच्याचवरती तुम्ही हे करताय.
हां,
पण आत्ताच्या घडीला काय आपण दरवेळेस बघतो विंडफॉल गेन टॅक्स जवळजवळ दर आठवड्या दोन आठवड्याला आपण नवीन नवीन फिगर येताना दिसतो, वर देताना खाली येताना वगैरे, depending on international price movement.
हो,
तर जिथपर्यंत ह्याची क्लॅरिटी नाही ना सर, तिथपर्यंत मी ॲव्हिएशन स्टॉक्सच्या बाबतीत तेवढा बुलिश नाही. ॲव्हिएशन सेक्टरवरती बुलिश असण्यासाठी काय पाहिजे असतं मित्रांनो? कुठल्याही सेक्टरवरती बुलिश राहण्यासाठी एकतर टॉप लाईन वाढली पाहिजे किंवा बॉटम लाईन वाढली पाहिजे तुमची, किंवा जी मिडलची कॉस्ट आहे ती कमी झाली पाहिजे.
बरोबर आहे.
इथे कॉस्ट आहे ती यांच्या हातातच नाही आहे दुर्दैवाने.
ATF आणि सगळ्याच गोष्टी आहेत. बरोबर आहे.
एक्झॅक्टली, ती कॉस्ट जर का हातात असेल तर मग तुम्ही सेल वाढवून समजू शकता का प्रॉफिट चांगला आला. म्हणजे वन ऑफ the reasons, मला त्याच्या कॉन्ट्रोवर्सी भागात जायचं नाही, पण किंगफिशर किती सुंदर एअरलाईन होती. मला आठवतंय 2000 सालच्या त्या सगळ्या पिरियडमध्ये 95, 97 किंवा everybody wanted to travel from Kingfisher, कारण ते बसायची जागा छान वगैरे वगैरे वगैरे.
हो, मोदी लुफ्त बऱ्याच होत. हो हो हो, एक लक्झरी होता.
पण नंतर काय झालं, त्याची प्राइसेस अव्वाच्या सव्वा असल्याने लोकांनी जाणं थांबवलं आणि ऑइल प्राइसेस तेव्हा $110, $120 झाल्या होत्या आणि त्यांनी ते अख्खं सेक्टरच संपवलं.
हो हो,
सांगायचा मुद्दा काय, आपल्याला इथे अफोर्डेबिलिटी हा प्रकार जर का बघत असू ना आपण, तर त्या सेक्टरच्या भानगडीत पडायचं नाही.
बरोबर. आणि अजूनही मी इंटरनॅशनल बऱ्याच प्रायव्हेट इक्विटी इन्व्हेस्टरचं मी वाचलं होतं, म्हणजे आम्ही एअरलाईनमध्ये आम्ही पैसे तितके आमचे बनलेच नाहीत कुठलाही येतात.
बट सर एक गोष्ट त्याच्यात सॉरी ऍड करतो, एअरपोर्ट चालेल कारण काय ना ट्रॅव्हल वाढेल आणि त्याला पर ट्रॅव्हल wise 100 रुपये मिळणार.
हां, खरंच म्हणून म्हटलं म्हणजे GMR airport, हो GMR airport.
हा,
आणि हा म्हटलं 2008 नंतर परत हा योग सगळा जुळून आल्यासारखा दिसतंय.
हो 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 हो.
मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
रुचिरा।
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. मार्केट मध्ये सेन्सेक्स 200 अंकांनी खाली पहिल्या लेवलला गेला आहे. कदाचित प्रॉफिट बुकिंगची शक्यता आपण वर्तवली होती, आपल्या मान्यवरांनीही वर्तवली होती शुक्रवारच्या एपिसोडमध्ये. बघूया आज मार्केटमध्ये आणि काय स्थित्यंतर घडत आहेत. आज आपल्यासोबत आहेत प्रभानंद पडवळ आणि पूर्वेश शेलटकर. प्रभानंद, सिमेंट सेक्टरमध्ये प्रचंड मुवमेंट दिसते. अंबुजानी काल मला वाटतं 100% स्टेक हा पेना सिमेंटमध्ये घेतलेला आहे आणि सिमेंट स्टॉक्स त्याचं डायरेक्ट इकॉनॉमी फेसिंग स्टॉक्स जे आहेत, जसं इन्फ्रा वाढेल, जसं रोड्स वाढतील, रिअल इस्टेट वाढेल, हे स्टॉक्स आपल्याला परफॉर्म करताना दिसतात. अर्थात ते डेमोग्राफिक महत्त्वाचं असतो. काही स्टॉक्स आहेत, काही कंपन्या आहेत, त्या ठराविक रिजनमध्ये स्ट्रॉंग असतात, काहींचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क स्ट्रॉंग आहे, पॅन इंडिया प्रेझेन्स महत्त्वाचा असतो. हे स्टॉक्स गुंतवणूकदाराच्या दृष्टीने कसे वाटतात, तो सेक्टर कसा वाटतो?
सिमेंट सेक्टर तुम्ही बघाल ना तर सिमेंट सेक्टरमध्ये जी आता जी तेजी तुम्हाला दिसते त्याचं रिझन एक आहे की ज्या पद्धतीने ॲक्विजिशन वाढलेलं आहे ह्या सेक्टरमध्ये आणि मोठमोठे ग्रुप आहेत. एक आहे अंबुजा ग्रुप, दुसरा आहे JSW group, तिसरा आहे तुमचा अदानी ग्रुप, तो पण त्याच्यामध्ये एंटर झालेला आहे.
बरोबर.
आणि तुम्ही त्यांचं पार्टिसिपेशन बघाल तर डे बाय डे त्यांचं पार्टिसिपेशन ह्या सेक्टरमध्ये वाढतं आहे. त्याचं मोठं रिझन एक आहे की आज आपल्या देशामध्ये जो इन्फ्रास्ट्रक्चर जो वाढतोय आणि त्याला त्या इन्फ्रास्ट्रक्चरला सिमेंट हे रॉ मटेरियल असतं, सिमेंट किंवा बाकीचं स्टील म्हणा किंवा काही गोष्टी ज्या रॉ मटेरियल, त्या रॉ मटेरियलसाठी नक्कीच हा फायदा ह्या कंपन्यांना होतो ह्याच्या रॉ मटेरियल हे उपलब्ध करून दिल्यामुळे.
हो,
त्यामुळे हे कंपन्या सतत ह्याच्या प्रयत्नात असतात की कुठली कंपनी ॲक्वायर करून आपलं एक रीच वाढवणं आणि त्याच्यामुळे तो जो सेक्टर आहे त्या सेक्टरकडे पॉझिटिव्ह दृष्ट्या त्यांचं बघितलं जातं. आणि आज तुम्ही बघाल तर आज मेट्रो सिटीमध्ये, मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये पण तुम्ही बघाल तर एवढे तुम्हाला नवीन नवीन घडामोडी दिसतात की रोड इन्फ्रास्ट्रक्चर वाढतोय. सेकंड थिंग तुम्ही बघाल तर मेट्रोज वाढतात आहेत. थर्ड थिंग is तुम्ही बघाल तर प्रत्येक ठिकाणी कोस्टल रोड सुरू झालेला आहे.
आता कोस्टल रोड पण परत सुरू झाला, दुसराही सुरू झाला. तर
नंतर तुम्ही बघाल तर एक कुठलाही पर्टिक्युलर एरिया घ्या, 2-3 बिल्डिंग नक्कीच तुम्हाला बांधकाम त्यांचं चालू असेल. त्याचं नक्की कारण हे आहे की लोकांची एक मानसिक जी हे आहे ना स्थिती आहे ना ती चेंज झाली आहे. लोक पहिले 1 BHKमध्ये होते, ते 1 BHK 3 BHK 2 BHKमध्ये शिफ्ट होत आहेत.
हां,
त्याच्यामुळे कुठे ना कुठे तरी ह्या जी मागणी आहे ना ही वाढल्यामुळे हा सेक्टरला पॉझिटिव्ह दृष्ट्या बघितलं जात आहे.
ऊर्जितावस्था आपल्याला दिसते. पूर्वेश, एक एकदम मोठा बेसिक प्रश्न आहे. आता 100 दिवसाचा अजेंडा माननीय पंतप्रधानांनी दिलेला आहे प्रत्येक सेक्टरला, प्रत्येक मंत्रालयाला दिलेला आहे. 22 जूनला GST कौन्सिलची मीटिंग आहे आणि आता एक ॲसेट मॉनिटायझेशनचा जो प्रोग्राम आहे त्यांचा गव्हर्नमेंटचा, तो आता परत प्लॅन ॲक्शनमध्ये येईल की IDBI असेल, BEML असेल, NMDC steel असेल, जवळजवळ 50,000 कोटीचं त्यांचं टार्गेट आहे. दुसरं म्हणजे माननीय संरक्षण मंत्र्यांनी डिफेन्स सेक्टरमध्ये आत्मनिर्भर भारत पुन्हा हाक दिलेली आहे आणि पूर्णतः डिफेन्स हा सेक्टर एक्सपोर्ट ओरिएंटेड त्यांना करायचा आहे. ह्या सेक्टरमधल्या कंपन्या आणि ह्या स्टॉक्समध्ये काय वाटतं तुला, कशा प्रकारची मुवमेंट अपेक्षित आहे पुढच्या 100 दिवसात?
सर, 100 दिवसाच्या दृष्टीने म्हणाल तर it is more sentimental thing, कारण कुठलीच डिफेन्सची कंपनी 100 दिवसात काहीच एक्झिक्यूट करू शकत नाही. कारण तुमचं म्हणजे विमानापासून ते फ्रिगेट्सपासून ते युद्धनौकेपर्यंत काही बनायचं असेल, अगदी पाणबुडी बनायची असेल तरी तेवढ्या फास्ट काही होऊ शकत नाही. त्यामुळे 100 दिवसापर्यंत बघणं हे मोर सेंटिमेंटल आहे. माझ्या मते कुठल्याही सजण गुंतवणूकदारांनी या भानगडीत पडू नाही, कारण हा शॉर्ट टर्म ट्रेडिंग फिनॉमिना आहे. त्याच्यामध्ये न्यूज येते, म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा ना, काल परवा 2 दिवस एक न्यूज येते की GST council consider करतंय. काय कन्सिडर करतंय का बाबा गॅसची प्राइसेस आहे ते GSTमध्ये येणार की नाही. आता ते येणार किंवा नाही येणार ह्याच्यावरती गेल वर किंवा खाली जायला डिपेंडंट आहे. आपण सामान्य गुंतवणूकदारांनी या भानगडीत पडायचं नाही. आपण बघायचं बाबा गेलचा प्रॉफिट वाढणार आहे का, जर का गेलचा प्रॉफिट वाढणार आहे तरच आपण तिकडे जायचं. त्याच्यामुळे सर हे 100 दिवसाचा agenda is only more a sentimental thing, one should not go for it. You have to look for 3 ते 5 वर्षाच्या हिशोबाने जा. आणि हे जर का 100 दिवसाच्या ह्यानी बघायचं असेल तर मग तुम्ही शांतपणे म्हणजे बाजूला राहून ह्याचा काय तो स्टडी पहिला प्रॉपर करा, नाहीतर त्या भानगडीत पडू नका. माझं तर स्वच्छ मत असेल, 100 दिवसाच्या एजंट आणि इन्व्हेस्टमेंटच्या भानगडीत पडू नाही. लॉंग टर्म दृष्टीनेच शेअर मार्केटमध्ये बघावं, कारण लोक त्याच फसवणुकीला बळी पडतात की हा स्टॉक उद्या 10% वाढेल आणि परवा 10% वाढेल, त्या भानगडीत जाऊ नये सर.
आणि त्यात काय होतं की समजा योगायोगाने तो वाढला आणि आपण जर घेतला नाही तर तो आपण मिसआउट केला हे भीतीने FOMO, fear of missing out, आणि त्या फोमोमुळे ते पुन्हा दुसऱ्या काही चुका करतात आणि मग त्या ह्याच्यात रिटेल अडकताना दिसतात.
जेवढ्या रिटेलमध्ये लोकं फसतात ते ह्याच्याचमुळे.
ह्याच्यामुळे म्हणून आपण आपला पोर्टफोलिओ बघावा, त्याचा अभ्यास करावा आणि रोज आणि हां स्वयं अध्ययन रोज करावं, म्हणजे त्यामुळेच आपला पोर्टफोलिओ जास्त सुरक्षित होईल हे आणि ह्याच कार्यक्रमाचं यश असू शकतं.
100 दिवस नाही,
पूर्वेशजी, प्रभानंदजी, आज सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, शनिवार, रविवार, सोमवारी आता सुट्टी आहे, त्यामुळे 3 दिवसानंतर आपण भेटतोय मंगळवारी आपल्या बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूकमध्ये आपल्या Sahyadri वाहिनीवर 9 ते 9:30. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.